नमस्कार, ठाकूर के बिंदास बोल मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, रिव्ह्यू करणार आहे मराठी फिल्म टीजर बिन lagnachi goshta. बारा सप्टेंबर रोजी हा सिनेमा रिलीज होणार आहे आणि या सिनेमामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत उमेश कामत, प्रिया बापट, गिरीश ओक, निवेदिता सराफ हे चार प्रमुख कलाकार या सिनेमामध्ये बघायला मिळत आहेत. आणि हा सिनेमा आदित्य इंगळे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. Bin lagnachi goshta. मराठीत एक नाटक आलं होतं, एका लग्नाची गोष्ट, मग परत पार्ट टू वगैरे आला होता आणि ते ती ती नाटकं होती, म्हणजे प्रशांत दामले त्यामध्ये होते आणि नाटक विश्वविक्रमी ठरलं एका लग्नाची गोष्ट. आता एका लग्नाची गोष्ट समजू शकतो, तर बिन लग्नाची गोष्ट म्हणजे काय, तर नावातच, टायटलमध्येच आपल्याला कळतं. हा जो सिनेमा आहे तो न लग्न करता राहणाऱ्या अशा दोन जीवांचे, जे लग्न न करता राहतात, बिन लग्नाची गोष्ट. बिन गोष्ट म्हणजे हल्ली फॅड आलेला आहे लिव्ह इनमध्ये राहण्याचं आणि आजची तरुणाई आहे ती जास्त करून ते प्रेफर करतं. मला एक कळत नाही की आपला देश नक्की कुठे चालला आहे. उच्च विचारसरणीकडे चालला आहे म्हणून हे सगळं करतोय की आपल्या देशाची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, एकत्र कुटुंब, एक लग्न करणं किंवा व्यवस्थित आपला संसार थाटणं, लग्न करून आईवडिलांपासून विभक्त राहणारे मुलं आपण पाहिलेली आहेत, ते पण खरं खटकण्यासारखी गोष्ट आहे. पण फ्रीडमच्या नावाखाली तिथून सुरुवात झाली आणि आता ही सुरुवात झालेली गोष्ट जी आहे ती लिव्ह इनमध्ये राहण्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता हे कितपत चांगलं आहे ते जो ते करतो त्यालाच माहिती, आपण केलेलं नाही त्याच्यामुळे ह्याच्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती नाहीत. पण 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 लिव्ह इनमध्ये राहण्याचे काय फायदे आहेत आणि काय नुकसान आहे हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे बिन लग्नाची गोष्ट या सिनेमामध्ये. उमेश कामत आणि प्रिया बापट हे लिव्ह इनमध्ये राहतात आणि लिव्ह इनमध्ये राहता राहता माणूस मैत्रीमधून मग सेक्शुअली अटॅच होतो आणि मग समजा जर ती प्रेग्नंट झाली लग्न न करता तर काय होतं. म्हणजे पूर्वी एखादी मुलगी अफेअर असेल आणि ती प्रेग्नंट झाली तर बाप रे, म्हणजे नाईन्टीन एटीजच्या काळामध्ये तर बाप रे वाट लागायची त्या मुलीची. म्हणजे तेव्हा तर मला वाटतं ॲबॉर्शन करणं पण फार कठीण होतं आणि बिचारे ज्या मुली होत्या ते जीव द्यायच्या किंवा पळून जायच्या किंवा काय करायच्या कोणास ठाऊक. बिचारे त्यावेळेला लिव्हिंगची जर पद्धत असती तर मग बघायला नको. काय आहे की जसजसं आपण प्रगती करतो तसं तसं काहीतरी वेगळं आणि विचित्र करतोय, चांगल्याही गोष्टी घडत आहेत, पण नक्की काय चांगलं आणि काय वाईट हे ठरवणं प्रत्येकावरती अवलंबून आहे. तसंच बिनलग्नाची गोष्ट, जे न लग्न करता राहतात आणि मग त्यांना मुलं होतात किंवा ते प्रेग्नंट राहिल्यानंतर त्यातून जन्माला येणारी मुलं त्यांचं काय, हा विचार केला जातो का, किंवा ती पिढी कशी घडणार आहे याचा विचार करतो का? कारण की आपण म्हणतो the child is the father of nation. मग ज्या चाइल्डचा फादर बिना लग्नाने झालेल्या मुलांचा फादर होणं ते कितपत योग्य आहे, किंवा त्या मुलाला किंवा मुलीला नाव कसं दिलं जाईल ह्याबद्दलची प्रक्रिया काय असते, I don't know, मला त्याबद्दलचं ज्ञान नाही. पण जर व्यवस्थित असेल तर त्या मुलांची भवितव्य घडण्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येणार नाहीत. पण जर तसं काय असेल तर मग ह्या जे प्रॉब्लेम्स आहेत हे फेस त्या मुलांनी का करावे? जे लिव्हिंगमध्ये राहतात त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि मगच या सगळ्या फंदात पडावं. पण हा सिनेमा जो आहे तो एकंदरीत चकाचक सिनेमा दिसतोय, आउट ऑफ इंडिया शूट केलेला वाटतोय आणि एकदम म्हणजे सिनेमॅटोग्राफी चांगली आहे, काही संवाद पण चांगले वाटतात. आता गिरीश ओक आणि निवेदिता सराफ यांचं कपल आहे आणि हे दोन कपल आहेत, म्हणजे उमेश कामत आणि प्रिया बापट. तर प्रिया बापट आणि उमेश कामत यांचं जवळजवळ दहा बारा वर्षानंतर हा सिनेमा आलेला आहे एकत्र. नाटक आलं आहे, नाटक केलेत त्यांनी, पण सिनेमा बराच अवधीनंतर येतो आहे, म्हणून कदाचित तो सिनेमा वेगळा असेल हे नक्कीच आहे. आणि बघू काय समाजाला ह्या सिनेमातून मिळणार आहे, काय आपण समाजासमोर ठेवतो आहे हे हे दिग्दर्शक, लेखक आणि या पूर्ण टीमने ठरवले. हे तर जेव्हा बारा सप्टेंबरला हा सिनेमा रिलीज होईल तेव्हाच कळेल. पण एकंदरीत <clears throat> प्रगतीच्या नावावर, काहीतरी वेगळं करण्याच्या नावावर, नादात असं म्हणेन मी, आपण आपली संस्कृती आणि येणारी पिढी त्यावर काय संस्कार करतो याचं भान राखून सिनेमा बनवणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, चेंजेस होत आहेत, सोसायटीमध्ये बदल येत आहेत, पण ते बदल कितपत आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला योग्य आहेत, पोषक आहेत याचा सगळ्यांनी विचार करावा आणि मगच सिनेमे बनवावे. कारण आपण सिनेमा बनवण्याच्या नादामध्ये आपल्या पुढील पिढीवरती किती अन्याय करतोय, आपल्या संस्कृतीवर किती अन्याय करतोय ह्याचं भान आपण प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. असं माझं बिंदास बोलणार, मी बिंदास बोलतो, ठाकूर के बिंदास बोल मधून नवीन विषय घेऊन येते, चांगली गोष्ट आहे, पण त्याचा परिणाम आपल्या समाजावर होऊ नये किंवा झालाच तर मग त्याचे परिणाम काय होतील हे आणि त्याला कारणीभूत कोण असेल, दोषी कोण असेल आणि चांगलं म्हणजे मान मिळवणारं कोण असेल हे आपण आत्ता सांगू शकत नाही. पण तरीसुद्धा प्रत्येक इंडस्ट्रीतल्या माणसाने नक्कीच नवीन विषय हाताळावेत, पण ते त्याचे परिणाम लक्षात घ्यावेत. कारण की सिनेमा हे माध्यम असं आहे की लगेच परिणाम करतं, पटकन परिणाम करतं. जसे एक दुजे के लिए सिनेमा आला होता, लग सगळे लवर्स जाऊन जीव द्यायचे, गपागप गपा वगैरे. त्या काळात तर एवढ्या बातम्या यायच्या की विचारून सोय नाही. तसंच सगळं होतं आणि पिक्चरमध्ये जर बघतो त्याचं अनुकरण लगेच केलं जातं. त्यामुळे मेकर्सने हे भान ठेवावं असं मला वाटतं. चांगली जर तुम्ही त्याच्यातून संदेश दिला असेल तर डेफिनेटली welcome आहात, तुमचं स्वागतच करतो आणि बिंदास बोलतो, मी तुम्हाला सल्यूट करेन. पण जर नसेल तर प्लीज, पुढारलेलं असणं चांगली गोष्ट आहे, पण भान ठेवलं पाहिजे सगळ्या गोष्टीचं, कारण की आजची जी परिस्थिती आहे ती फारच विचित्र होत चालली आणि आजची युवा पिढी आहे ती ज्या पद्धतीनं प्रोग्रेस
खरं तर त्याची भीती वाटते, कारण की ज्या पद्धतीनं प्रोग्रेस सुरू आहे तो समाज व्यवस्थेला किती लाभदायक ठरेल आणि किती नुकसानकारक ठरेल हे तर येणारी वेळच आपल्याला सांगणार आहे. तर बिन लग्नाची गोष्ट हा सिनेमा लवकरच रिलीज होणार आहे आणि या सिनेमाद्वारे आपल्याला मेकर्स काय संदेश देणार आहेत ते आपल्याला बारा तारखेलाच कळणार आहे जेव्हा हा सिनेमा रिलीज होणार आहे. आणि नक्कीच तरुणाईने हा विचार करायला पाहिजे की आपण नक्की कुठे चाललो आहे, आपला फोकस काय आहे आणि खरोखरच आपण आपली संस्कृती परंपरा जपणार आहोत का, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. मी ठाकूर के बिंदास बोल मी मधून एवढं सांगू शकतो की हा सिनेमा नक्कीच काहीतरी मेसेज देईल, चांगला वाईट जो काही मेसेज असेल तो हा सिनेमा बघितल्यानंतर कळेलच आपल्याला. तेव्हा वाट बघूया सिनेमाची. आणि मित्रांनो, जर तुम्हाला माझा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.